नागपूर शहरात पोलिसांनी एक मोठे वाहन चोरीचा गुन्हा उघडकीस आणला आहे. सतरा फेब्रुवारी रोजी गणेशपेठ पोलीस ठाण्यात दाखल झालेल्या तक्रारीच्या आधारावर पोलिसांनी अठरा फेब्रुवारी रोजी चोरांना पकडले आणि गुन्ह्याचा पर्दाफाश केलाय.
नागपूर शहरातील गणेशपेठ पोलीस ठाण्याच्या हद्दीत सतरा फेब्रुवारीच्या रोजी वाहन चोरीची एक तक्रार दाखल करण्यात आली. त्यानंतर अठरा फेब्रुवारीच्या मध्यरात्री पोलीस अधिकारी मल्हारी डोईफोडे आपल्या सहकाऱ्यांसोबत गस्त घालत असताना रात्री तीन साडेतीन वाजताच्या सुमारास दोन अनोळखी युवक संशयास्पद हालचाली करताना आढळले. त्यांना थांबवून विचारपूस केली असता त्यांनी संशयास्पद उत्तरही दिले. त्यानंतर पोलिसांनी त्यांची कसून चौकशी केली असता त्यांनी सांगितले की सदर दुचाकी नरेंद्रनगर बेझा येथून त्यांनी चोरी केली आणि रेल्वे स्टेशन येथे फिरायला आले. यातील एक आरोपी नितीन सहदेव उफरे, वय वर्ष एकवीस, राहणार रामटेक नगर अजनी असून तो मुख्य रहिवासी हा दिल्लीतील पांडवनगरचा आहे. नितीनने पोलिसांना सांगितले की दोन महिन्यांपूर्वी ते नागपुरात आले होते आणि याच कारणाने मोटरसायकल ते चोरी करत होते. आणखी तपास करत असताना नितीन सहदेव उर्फरेने त्यांच्या दोन साथीदारांचे नावही उघडले. त्यांनी सांगितले की तो आणि त्याचे दोन विधी संघर्षग्रस्त सहकारी यांच्या मदतीने तो वाहन चोरीचे गुन्हे करत. पोलिसांनी त्यांच्याकडून ज्या दुचाकी चोरी केल्या आहेत त्यामध्ये दोन ज्युपिटर आणि दोन होंडा कंपनीच्या एक ऍक्टिवा आणि एक स्प्लेंडर यांचा समावेश आहे. असा एकूण एक लाख तीस हजार रुपयांचा मुद्देमाल वाहन पोलिसांनी जप्त केला आहे. तपास अधिकाधिक गतीने सुरू आहे आणि पोलीस अधिक तपास करीत आहेत. वरिष्ठ पोलीस निरीक्षक मच्छिंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली या प्रकरणाचा पुढील तपास सुरू आहे.
रात को हमारा डीबी के पुलिस कांस्टेबल समेत और एक होमगार्ड है सौनिक करके, तो उन्होंने रात को तीन साढ़े तीन बजे के दरमियान एक तीन बच्चे जो है एक स्प्लेंडर मोटरसाइकिल ढकेलते हुए लेके जा रहे थे। तो उनको रोका और उनसे जब इन्वेस्टिगेशन किया, इंक्वायरी की, तब उनका जो वर्तन था वो संदेहास्पद था और वो ठीक ढंग से कुछ बता नहीं रहे थे कि गाड़ी किसकी है वगैरह। तो ये इन्फॉर्मेशन उन्होंने दी नहीं, इसलिए उनको फिर संदेह के तौर पर उनको पुलिस स्टेशन पे लेके आए और उनसे ठीक ढंग से पूछताछ करने के बाद, टोटल इंट्रोगेशन करने के बाद उन्होंने वो गाड़ी बेलतरोड़ी पुलिस स्टेशन से चुराई है, बेलतरोड़ी पुलिस स्टेशन के जो इलाका है वो इलाके से चुराई है, ऐसे उन्होंने कबूल किया। तो उनको थोड़ा इन्वेस्टिगेशन करने के बाद, इंट्रोगेट करने के बाद उन्होंने गणेशपेठ पुलिस स्टेशन के भी तीन वाहन चुराए थे, ये कबूल किया है। आ, ये जो उनमें दो विधि संघर्षित बालक है और एक जो है वो नीतीश सहदेव उफारडे, उसकी इक्कीस वर्षीय उम्र है वो, और ये तीनों भी रामटेके नगर जो है अजनी पुलिस स्टेशन के गली नंबर दो यहाँ के रहने वाले हैं। और इन लोगों ने गाड़ी चुरा के वहाँ पे पेट्रोल ख़त्म होने के बाद छोड़ देने की उनकी ये जो मोडस ऑपरेंडी थी। इनमें से जो ये उफारडे है ये दिल्ली में भी जाता है और दिल्ली में भी रहता है। आ, ये और भी कुछ इलीगल कामों में आ, उनका कुछ सहभाग है या नहीं है, इसके बारे में भी हम तहकीकात कर रहे हैं.
तर हे होते वाहन चोरीच्या गुन्ह्याचा पर्दाफाश. पोलिसांच्या कठोर प्रयत्नांमुळे या गुन्ह्यांमध्ये गुंतलेल्या आरोपींना पकडण्यात आले आहेत.